नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. भारताची इकॉनॉमी DEAD ECONOMY आहे असं डोनाल्ड ट्रम्प म्हणाले आहेत. पण थोडासा जर पूर्वीचा इतिहास पाहिला तर आपल्याला लक्षात येईल की एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद साल हे असं होतं की ज्या वेळेला भारताची इकॉनॉमी ही DEAD ECONOMY होती. भारताला परदेशामध्ये आपलं सोनं गहाण ठेवावं लागलं देश चालवण्यासाठी पैसे पाहिजे म्हणून. ही एकोणीसशे नव्वद सालची स्थिती आहे. त्यावेळचा जर जी डी पी पाहिला आणि आजचा जी डी पी जर पाहिला तर त्यावेळेला साधारणपणे पाच टक्के जी डी पी होता त्या सगळ्या ऐंशीच्या दशकामध्ये. आज भारताचा जी डी पी हा साडेसहा टक्क्याच्या वरती आहे ग्रोथ रेट. जगातली सगळ्यात गतीनं प्रगती करणारी अर्थव्यवस्था, फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी ही आत्ताची भारताची वस्तुस्थिती आहे. आणि डोनाल्ड ट्रम्प याला DEAD ECONOMY म्हणतात. एकोणीसशे एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी या काळामध्ये जगामध्ये सर्वत्र कम्युनिस्ट अर्थव्यवस्था कोसळायला लागली, समाजवादी अर्थव्यवस्था ही कोसळायला लागली. रशिया कोसळला त्याचं मुख्य कारण हे त्यांची अर्थव्यवस्था चकाचूर झाली होती, हे रशिया कोसळण्याचं मुख्य कारण आहे. त्याच काळामध्ये पूर्व युरोपातले कम्युनिस्ट अर्थकारण असलेले देश हे देखील एका पाठोपाठ एक कोसळायला लागले. बाल्कन देश जे होते हे तुटायला लागले. पूर्व जर्मनी हे त्याच काळात कोसळलं आणि बर्लिनची भिंत देखील तोडली गेली. ही त्या काळातल्या जगातली साम्यवादी आणि समाजवादी अर्थरचनांची वस्तुस्थिती होती. चीनचे त्यावेळचे अध्यक्ष डेंग झियाओपिंग यांनी हे सगळं लक्षात घेतलं आणि चीनचं अर्थकारण हे त्यांनी बदललं. त्यांनी चीनमध्ये कम्युनिस्ट अर्थव्यवस्था मोडीत काढली आणि चीनमध्ये त्यांनी खुली अर्थव्यवस्था किंवा ज्याला मार्केट इकॉनॉमी म्हणतात ती त्यांनी चीनमध्ये आणली.
भारतामध्ये देखील त्या दशकामध्ये भारताची अर्थव्यवस्था हळूहळू हळूहळू ढासळत होती आणि एकोणीसशे नव्वद साली अशी स्थिती आली की भारताची अर्थव्यवस्था DEAD ECONOMY होते की काय अशा परिस्थितीपर्यंत आली. आणि त्याच वेळेला एकोणीसशे एक्क्याण्णव साली नरसिंहराव हे देशाचे पंतप्रधान झाले. त्यांनी पंतप्रधान होताच अर्थव्यवस्थेचा आढावा घेतला आणि त्यांच्या लक्षात आलं की अर्थकारणाची दिशा बदलली पाहिजे. आता ह्याच्यामध्ये एक गमतीचा भाग किंवा आयरनी ज्याला म्हणतात किंवा कर्मा रिटर्न्स किंवा काव्यात्मक न्याय असा सगळा प्रकार घडला. महात्मा गांधी हे समाजवादी अर्थरचनेचे विरोधक होते. एकोणीसशे पस्तीस साली महात्मा गांधी आणि जवाहरलाल नेहरू यांच्यामध्ये एक पत्रव्यवहार झालेला आहे. जवाहरलाल नेहरू नुकतेच पोर्तुगालचा प्रवास करून परत आले होते आणि तिकडची समाजवादी अर्थरचना पाहून ते पुष्कळ प्रभावित झाले होते. आणि मग त्या काळामध्ये त्यांनी त्या पत्रव्यवहारामध्ये पोर्तुगालचं उदाहरण देखील दिलं आहे. पण महात्मा गांधींनी समाजवादी अर्थरचना ही कशी घातक आहे हे आपल्या पत्रांमधून ठासून सांगितलेलं आहे. शेवटी महात्मा गांधींच्या समोर आपला युक्तिवाद चालत नाही हे पाहिल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी समाजवादी अर्थरचना नको हे मान्य केलेलं आहे. पण गंमत अशी आहे की महात्मा गांधींच्या पश्चात ज्या समाजवादी अर्थरचनेला महात्मा गांधींचा विरोध होता ती समाजवादी अर्थरचनाच पंडित जवाहरलाल नेहरूंनी आणली. पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यावेळेला जी समाजवादी अर्थरचना आणली त्याचाच परिणाम एकोणीसशे नव्वद साली आपल्या देशाला सोनं गहाण ठेवण्याची वेळ आली. आणि मग त्यानंतरच्या वर्षी नरसिंहराव हे पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी भारतामध्ये खुली अर्थव्यवस्था आणली आणि त्यानंतर मग हळुवारपणे भारताच्या अर्थरचनेची प्रगती व्हायला लागली. नरसिंहराव, त्याच्यानंतर अटल बिहारी वाजपेयी, त्याच्यानंतर डॉक्टर मनमोहन सिंग आणि गेली दहा अकरा वर्ष नरेंद्र मोदी यांनी त्या आर्थिक अर्थरचनेचा जो बदल केला, खुर्ती खुली अर्थरचना केली, ही टप्प्याटप्प्याने त्याची प्रगती करत ती पुढे नेली. आता यातला मगाशी मी जो विरोधाभास किंवा काव्यात्मक न्याय जे म्हणतो तो हा आहे की जवाहरलाल नेहरूंनी महात्मा गांधींचा जय जयकार केला, पण त्यांना नको असलेली समाजवादी अर्थरचना चालली. आणि नरसिंहराव यांनी नेहरूंचा जय जयकार केला आणि नेहरूंनी आणलेली समाजवादी अर्थरचना मोडीत काढली आणि खुली अर्थरचना आली. हा तो काव्यात्मक न्याय आहे. आता त्यावेळेला आणखीन एक गोष्ट घडत होती, ती म्हणजे हे भारताची जी प्रगती, ग्रोथ रेट हा जो खूप कमी होता त्याला हिंदू रेट ऑफ ग्रोथ असं हिणवलं गेलं. खरं तर हिंदू रेट ऑफ ग्रोथ असतं तर ते फक्त भारतातच व्हायला हवं होतं. मग रशिया का कोसळला? पूर्व युरोपातले कम्युनिस्ट अर्थकारण असलेले देश का पस कोसळले? पूर्व जर्मनी का कोसळला? बाल्कन राष्ट्र का त्यांची तोडफोड झाली? हे सगळं लक्षात घेतलं पाहिजे. खरं म्हणजे तो हिंदू रेट ऑफ ग्रोथ नव्हता, तो सोशलिस्ट किंवा कम्युनिस्ट रेट ऑफ ग्रोथ होता. विनाकारण त्याला हिंदू रेट ऑफ ग्रोथ असं म्हणून हिंदूंना हिणवलं जायचं. आज भारताची अर्थरचना ही सिंहाप्रमाणे गरजते. जगातली सगळ्यात गतीनं विकास पावणारी अर्थरचना म्हणूनच भारताच्या अर्थरचनेकडे पाहिला जात आहे. आणि त्याच काळात डोनाल्ड ट्रम्प याला मृत अर्थव्यवस्था म्हणतात. मृत अर्थव्यवस्था ही एकोणीसशे नव्वद साली होती. त्याला सोशलिस्ट किंवा कम्युनिस्ट रेट ऑफ ग्रोथ म्हटलं पाहिजे, हिंदू रेट ऑफ ग्रोथ म्हणणं हे चुकीचं आहे. आणि एकोणीसशे नव्वद साली हिंदू हिताची किंवा हिंदू समाजाची जेवढी भावजागृती झाली त्यापेक्षा कितीतरी अधिक भावजागृती ही वर्तमान काळात भारताची होते झालेली आहे. आणि भारताचं अर्थकारण देखील जगातलं सगळ्यात गतीनं विकसित होणारं अर्थकारण आहे. त्यामुळे ते हिंदू रेट ऑफ ग्रोथ नव्हतं, ते सोशलिस्ट किंवा कम्युनिस्ट रेट ऑफ ग्रोथ होतं. त्यावेळेला भारताची इकॉनॉमी ही DEAD ECONOMY होत होती. आजची भारताची इकॉनॉमी ही सिंहगर्जना करत जगातल्या अर्थकारणांमध्ये सगळ्यात गतीनं प्रगत करणारी, सगळ्या गतीनं, सगळ्यात अधिक गतीनं वाढणारी अशी ही अर्थरचना सध्या आहे. एक DEAD ECONOMY म्हटल्यामुळे ते मला हिंदू रेट ऑफ ग्रोथचा विषय आठवला म्हणून तो मी इथे मांडलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. आपल्याला जर तो आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, अशी आपला सर्वांना विनंती. खूप खूप धन्यवाद.